आज आपण येथे आंबट गोड कुरकुरीत लोणचं बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीचे. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी रसाच्या आंब्याची कैरी घेतलेली आहे. साधारणतः या 2 किलो कैऱ्या आहेत आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे त्याच्यातली कुईचा पार्ट काढून घेतल्यानंतर त्याला मी बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेत आहे. अशा प्रकारे येथे मी सर्व कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आता येथे अर्धा चमचा हळद आणि हाताच्या मेजरमेंटने येथे 2 वेळा मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता हळद आणि मीठ ह्या कैऱ्यांच्या पीसेसला व्यवस्थित लागलं जावं म्हणून स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे येथे मी हे हलवून घेत आहे. येथे आता आपल्या कैऱ्यांच्या पीसेसला सर्व हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता खाली एक गोणी टाकून त्याच्यावर एक स्वच्छ कपडा अंथरून घेऊन त्याच्यावरती मी हे कैऱ्या सुकत घातलेल्या आहेत. साधारणतः 2 दिवस आपल्याला या सुकवायच्या आहेत. तसेच येथे मी 15 ते 20 लसूण पाकळ्या, 2 चमचे मोहरी, 1 चमचा बडीशोप, अर्धा चमचा लवंग, 1 चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. लसूण आणि लवंग वगळता सर्व मिक्सचर येथे आपल्याला गॅसवर कमी फ्लेमवर खमंग भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ते थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊन ते जाडसर दळून घ्यायचं आहे. येथे मी राईचं तेल घेतलेलं आहे. साधारणतः अर्धा लिटर तेलाची बॉटल येथे मी घेतलेली आहे. त्याच्यातलं आता अर्ध तेल मी यात कढईत गरम करून घेत आहे. तेल गरम झाल्यावर त्याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं तेल एका वाटीत घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला जे वाटण आपण दळून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यात ते घालून ते छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर येथे आपण सुकलेल्या कैऱ्या घेऊन त्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा लवंग, हाताच्या मेजरमेंटने 2 वेळा मीठ घालून घेतलेलं आहे. तसेच अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर आणि जे आपण मिक्सचर तेलामध्ये मिक्स केलं होतं ते यामध्ये आपल्याला घालून घेऊन ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला ते हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या कैऱ्याच्या प्रत्येक पीसेसला लागलं जातं. आता येथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये हे सर्व मिक्सचर घालून घेत आहे. आता याच्यात मी वरून अर्धा चमचा मिरची पावडर घालून त्यामध्ये जेवढ्या कैऱ्या असतात त्यांच्या अर्धा आपल्याला तेल घालायचं असतं, म्हणून मी येथे परत थोडं तेल गरम करून घेऊन त्याला थंड केल्यानंतर ह्या बरणीमध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याला आता येथे झाकण लावून ते व्यवस्थित हलवून घेत आहे. 4 दिवस आपल्याला ही बरणी खोलायची नाहीये, फक्त प्रत्येक दिवशी आपल्याला तिला स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपण जसं हलवत आहोत तसं प्रत्येक दिवशी आपल्याला तिच्यातलं मिक्सचर हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे येथे आपलं आंबट गोड कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.